Ambernath मध्ये सुरू असलेल्या शिवमंदिर आर्ट फेस्टिव्हलला शुक्रवारी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली. सुप्रसिद्ध गायक अभिजित भट्टाचार्य आणि गायिका साधना सरगम यांच्या सुमधुर गीतांनी शिवमंदिर आर्ट फेस्टिव्हलला चार चांद लागले. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी Ambernath करांसाठी शिवमंदिर आर्ट फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये राष्ट्रीय पातळीचे कलाकार Ambernath करांसमोर आपली कला सादर करतात. गुरुवारी मैथिली ठाकूरच्या भक्तिगीतांनी Ambernathकर मंत्रमुग्ध झाले, तर शुक्रवारी गायक अभिजित भट्टाचार्य आणि गायिका साधना सरगम या जोडीने आर्ट फेस्टिवलमध्ये आपल्या आवाजाच्या जादूने प्रेक्षकांना ठेका धरायला भाग पाडलं.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ. आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ. दिल को चुराना, नींदे उड़ाना, दिल को चुराना, नींदे उड़ाना, बस यही मेरा कसूर. वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं. हे बादशाह, हे बादशाह, हे बादशाह, हे बादशाह, बादशाह, हे बादशाह.
यावेळी लहान थोरांपासून सर्वच प्रेक्षक या कार्यक्रमात जल्लोष करत असल्याचं दिसून आलं. तर आज सुप्रसिद्ध गायक कैलास खेर यांच्या गीतांचा या आर्ट फेस्टिवलमध्ये कार्यक्रम असणार आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यात लोकप्रिय झालेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये शुक्रवारी प्रेक्षकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहून आर्ट फेस्टिवलची लोकप्रियता वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे हा फेस्टिवल इथून पुढे दरवर्षी अशाच प्रकारे आयोजित करावा, अशा प्रतिक्रिया आता प्रेक्षकांमधून व्यक्त होत आहेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.